मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूर कॉलनीतील श्री सप्तशृंगी देवी मंदिरात गेल्या 7 महिन्यांपूर्वी श्री खंडेराव महाराजांची या मूर्तीची स्थापना करण्यात आलेली आहे. दिनांक 13 तारखेपासून खंडेराव महाराजचा चंपाषष्ठीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आले आहे. या ठिकाणी घटस्थापना करण्यात आलेली आहे. चंपाषष्ठी सोमवार दिनांक 18 रोजी असून या निमित्ताने सप्तशृंगी देवी मंदिरातील खंडेराव महाराज मंदिरामध्ये वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहेत. या कार्यक्रमाची रूपरेषा ठरवण्यासाठी ट्रस्टींची बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीमध्ये विविध कार्यक्रम आयोजित करण्याविषयी काही सूचना करण्यात आल्या. कार्यक्रमाची रूपरेषा आपल्याला ट्रस्टचे अध्यक्ष लोकेश बाळा गवळी सांगतील.
18 तारखेला सोमवारी आपल्या कॉलनीतील एकमेव श्री खंडेराव मंदिर हे गेल्या 7 महिन्यापूर्वीच आपण सप्तशृंगी देवी मंदिरामध्ये त्याची प्राणप्रतिष्ठा केलेली आहे आणि हे आपलं पहिलं वर्ष आहे. तर त्या दिवशी चंपाषष्ठीच्या दिवशी सकाळी 10:30 वाजता आपण मंदिराच्या इथून मिरवणूक काढणार आहे. मिरवणूक काढून 12 वाजेपर्यंत आपण मंदिरात पुन्हा येऊन तळी भंडार करणार आहे. त्याच्यानंतर 5 वाजता आपण महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. 7 वाजता महाआरती होणार आहे. आरती झाल्यानंतर 7:30 वाजता आपण जागरण गोंधळाचा कार्यक्रम 11 वाजेपर्यंत इथे आयोजन केलेलं आहे.
मिरवणुकीचं नेमकं आयोजन काय असणार आहे?
मिरवणुकीमध्ये आपण जे खंडेराव महाराजांचं जे वाहन आहे घोडे आणि आपण महाराजांची पालखी आपण ठेवणार आहोत. या मिरवणुकीमध्ये बँड आहे. अशा पद्धतीने एक थाटामाटात आपण इथून मिरवणूक काढणार. 5 वाजेनंतर जो खंडेराव महाराजांचा जो पारंपरिक असा नैवेद्य आहे भरीत आणि भाकरी हा याचा आपण वाटप करणार आहे. आणि त्याच्यानंतर संध्याकाळी 7:30 वाजता आपण जागरण गोंधळाचा कार्यक्रम करणार आहोत. तरी सर्वांनी प्रसादाचा आणि या सर्व कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे मी सर्वांना विनंती करतो.
सोमवार दिनांक 18 रोजी चंपाषष्ठीच्या निमित्ताने हे पहिलंच वर्ष आहे आणि या निमित्ताने सर्व सदस्यांतर्फे खूप छान असा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. आणि विशेष म्हणजे सायंकाळी 5 वाजेपासून प्रत्येक भाविकाला भरीत आणि भाकरीचा प्रसाद आपण या ठिकाणी देणार आहोत. ज्या कोणाला भाकरी आणि भरीत या ठिकाणी देवीच्या मंदिरामधील खंडेराव महाराजच्या ठिकाणी द्यायचं असेल तर त्यांनी त्वरित संपर्क साधायला हरकत नाही. खूप चांगल्या पद्धतीने आपण सर्व सातपूर कॉलनीवासीय हा खंडेराव महाराजचा कार्यक्रम करणार आहोत. त्यापूर्वी खंडेराव महाराजच्या मूळ स्थानाला अर्थात जेजुरीला आपण या ठिकाणी गेलो होतो आणि संजय राऊत याविषयी सांगतील.
आपल्या सप्तशृंगी देवी मंदिर ट्रस्टतर्फे यावर्षी चंपाषष्ठीचा असा भव्य दिव्य असा मोठा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. आणि सातपूरवासियांची खूप दिवसाची इच्छा होती का सातपूर कॉलनीमध्ये खंडेराव महाराजांचं मंदिर नव्हतं आणि या मंदिराला आमचे सर्व पदाधिकारी, या ट्रस्टचे अध्यक्ष लोकेश गवळी यांनी सर्वांनी मनावर घेऊन या ठिकाणी असं सुंदर असं देखणं खंडेराव महाराजांचं मंदिर हे केलं. आणि सर्व ट्रस्टींची अशी इच्छा झाली का पहिलं वर्ष असल्याने मूळ स्थान जे जेजुरीचं खंडोबा कुलदैवत म्हणून ओळखलं जातं, तर आपण याची सुरुवात खंडेराव महाराजांचं दर्शन घेऊन मग चंपाषष्ठीच्या कार्यक्रमाला सुरुवात करावी असं सर्वांचं म्हणणं झालं. आणि त्याचप्रमाणे सर्व ट्रस्टी खंडेराव महाराजांची भेट घेऊन तिथला भंडारा आणून देवा इथं उधळला गेला आणि त्यानंतर चंपाषष्ठीची खरी सुरुवात झाली.
बोला खंडेराव महाराज.
येळकोट येळकोट बोल खंडेराव महाराज की जय.
सदानंदाचा.
येळकोट येळकोट. हर हर महादेव. चिंतामण मोरया. बोल खंडेराव महाराज की जय. येळकोट येळकोट.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.